हॅलो फ्रेंड्स, रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन, लाल रशाच्या भाज्या खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर एकदा ही ग्रीन ग्रेव्ही नक्की बनवा. चवळीची ग्रीन ग्रेव्ही खूपच सुंदर लागते. त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे एक मोठं बाउल भरून चवळी. इथे आपल्याला जाड चवळीचाच वापर करायचा आहे. चवळी छान 2 ते 3 पाण्यातनं आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चवळी ही पटकन शिजते, तिला भिजत घालायची पण गरज नसते. आपण वेळेवरती पण ही भाजी करू शकतो. अतिशय चमचमीत अशी लागते. छान चवळी धुवून झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवळी बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि कुकरमध्ये छान 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. अतिशय चमचमीत आणि टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. इथे मी घेतलेले आहेत भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. मिरच्या आपल्याला चवीनुसार घ्यायच्या आहेत, किती तिखट हवंय त्याप्रमाणे. 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण आधी खोबरं छान बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक करताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे ते पटकन त्याची पावडर होते आणि छान खोबरं बारीक होतं. असं छान खोबरं बारीक झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा बारीक करून घेणार आहोत. जेवढं आपण वाटण बारीक वाटणार तेवढी आमटीला चव छान येते आणि त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान होते. आता आपण यामध्ये मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत, कढीपत्त्याची 5 ते 6 पानं, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटून घेतल्यामुळे भाजीचा नैसर्गिक रंग खूपच छान येतो आणि त्याची तरीसुद्धा खूप सुंदर येते. आता हे वाटण वाटून झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट एकत्र करून ठेवलेलं आहे ते सुद्धा एकत्र करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाववाटी पाणी घालायचं आहे आणि छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप सुंदर सुंदर असा नैसर्गिक रंग आला आहे, बघू शकता. खूप छान वाटण आपलं तयार झालेलं आहे. अगदी बारीक वाटण करून घेतलेलं आहे. इथे आपली चवळीसुद्धा शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. पटकन अशी दाबली जाते, मस्त चवळी शिजलेली आहे. फक्त 2 शिट्ट्यांमध्ये ही चवळी झालेली आहे. आता इथे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. इथे साधारण 3 चमचे तेल घातलेले आहे. त्यामध्ये फोडणीसाठी आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की आपण 1.5 चमचा यामध्ये जिरे घालणार आहोत. जिऱ्यामुळे अतिशय सुंदर अशी चव येते. जिरे छान तडतडले की आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण आपण यामध्ये घालायचं आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही ग्रीन ग्रेव्ही चवळीची नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपला छान मसाला फ्राय होतोय. मस्तपैकी तेलामध्ये मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे मसाला छान परतवून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून खोबऱ्याचा कच्चेपणा सगळा निघून जाईल. त्यानंतर आपण यामध्ये चवळी मीठ घातलेलं आहे, आपण त्या अंदाजानेच आपण मसाल्यात मीठ घालायचं आहे. तर हे मीठ आपण इथे 1 चमचाभर वापरलेलं आहे. एक छान छोटा चमचा हळद घालायची आहे. मस्तपैकी आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती अगदी छान मसाला फ्राय होऊ द्यायचा आहे. इथे आपण कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे याची वेगळीच चव असते, खूप सुंदर लागते. जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी तर ही भाजी खूपच चविष्ट आणि छान तयार होते. आता हे छान मसाला फ्राय झाल्यानंतर आपण चवळी जी शिजवून घेतलेली आहे ती त्यामध्ये घालायची आहे.
इथे आपल्याला पाण्याचा वापर आपल्या आवडीनुसार करायचा आहे. आपल्याला कितपत जाडसर दाटसर आमटी ठेवायची आहे तेवढं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे साधारण 1.5 ग्लास मी पाण्याचा वापर केलेला आहे. अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदा नक्की ही भाजी करून बघा. माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या छान छान रेसिपी मी अपलोड केल्या, त्यासुद्धा नक्की बघा. आता इथे आपण छान उकळी काढलेली आहे, गॅस मोठा केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तरीसुद्धा याला आलेली आहे. हिरवीगार अशी मस्त भाजी तयार होते. गरम गरम भाताबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर तर भाजी खूपच सुंदर लागते. तर अशा प्रकारे छान छान रेसिपीसाठी आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. इथे तयार आहे आपली चवळीची ग्रीन ग्रेव्ही. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूया पुढच्या भागात. Bye bye.